लेडी, अभी इसको खोलो, अभी खोलो.
गोलूचे लाव भंडारा.
Happy birthday to you. Happy birthday dear mummy. Happy पिशवी घेतली बाबाची घराची गिफ्टची आणि आता पॅकिंग करायला चाललो. जशी स्वीट घेतला, हे मावडीला घेतला, गोलूला खायला घेतलं. चाललो. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि आज जाणार आहोत आम्ही पनवेलला आणि सोनारला, कारण की मम्मीचा बड्डे. पहिले जाऊ आम्ही बसायला पप्पांचे मित्राच्या इथं, म्हणजे ते बाबांच्या इथं. तर चला. आणि अजून झोपलं, यांना पहिले उठवतो. तर चलो, माझ्या वाटणीचा तयारी खाता काल. तर मी आता घेते खाऊन चिकन पिझ्झा.
आणि आता आम्ही आहे ना निघलो फेसवनला. मॅडमचा काम आहे, आमच्या मम्मीचा काम आहे थोडासा फेसवनला, तर मम्मीला घेऊन चाललो फेसवनला, तिथून येतो डायरेक्ट आता.
इकडे आहे ना, मी आता घेतली भाकरी ना खुई, कारण की मला जायचं सोनारला, तर भाकरी बनवून घेतो. चलो. आणि ताई आता निघला आंघोळीची बाहेर. बहुत जल्दी 2 वाजता आंघोळ होतं आमच्या इकडे बघा. हां,
आहे ना फेसवनशी आलो होतो, आमचा काम काय झाला नव्हता फेसवनला. त्यानंतर आम्ही डायरेक्ट आता निघलो पनवेलला.
पनवेलला, हां.
चलो पनवेल.
जशी स्वीट घेतला, हे मावडीला घेतला, गोलूला खायला घेतलं. आहे ना, आम्ही चालून सहेलीमध्ये मम्मीला पण टॉप घेत आहे आणि शेडोरीचा पण बड्डे आहे. तर चला. आणि सहेलीमधून आम्ही ड्रेस घेतलं आणि निघलो. आता जाऊ ज्वेलर्समध्ये. तर डीके मोबाईलमध्ये आलो, स्क्रॅच गार्ड आणि सगळा बसवाला. आम्ही आहे ना आता मोबाईल पॅकिंगला घेऊन चाललेलो आहोत. स्टेशनरी आम्हाला दिसली, तर चला. इकडून आहे ना आम्ही पिशवी घेतली बाबाची घराची गिफ्टची आणि आता पॅकिंग करायला चाललो. इकडे आहे ना आता आम्ही बसलो जेवायला. तर चलो. आणि आता आहे ना घेतलाय केक कापायला. तर चलो.
आरती तर कर बाय, केक आधीच कापायला येत.
म्हणजे मम्मीला.
ए, सुरी ठेव बाजूला पहिले. तिघां चौघांच्या टिला लाव हो.
दाता पडलेले आमची.
तिचे लाव, तिने वरती केली ती मान.
कुंकू लाव.
कुंकू लाव.
गोलूचे लाव भंडारा.
गोंधू भंडारा.
पहिले यो पण घेतला, यो घेतला.
तिला उजव्याशी काही आहे.
तिला जाताले.
नको लावू.
दीदी.
माऊचे लाव.
दीदी.
हा.
माऊचे लाव काय ग?
तो मग काय?
ते लागल नीट बस, नीट बस.
साखरच नाही.
नको साखर.
तांदूळ वर.
केक गोरे.
जात लाव. हा, वात लाव.
हात लावा.
गोल दात लाव.
बोलू दादा, हात लाव.
बोलो.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday dear mummy.
हा, शोरा.
Happy birthday.
Show. हा.
ताल्या ही.
तर आता बरं सगळी बरोबर.
जाना मत, बिर्याणी मिलेगा.
आई ग.
माकी.
एक जाता. एक जाता.
एक जाता.
जाता.
केक घेऊन
लागला.
ए परी.
काकू कुठलं फोन?
परी.
जाऊ दे, घे.
नवीन.
आपण तुम्ही या.
गप ना जरा मग.
आपण घेतलं. आपण या.
हा, केक जा.
लेडी, अभी इसको खोलो, अभी खोलो.
काय बोललो हे बरोबर नाही.
मला माहित पडला.
बोलो बोलो, माहित पडला.
कोण उचल?
Galaxy A50.
बाबा बाबा.
बघ पर्यंत सगळं.
Galaxy A50. मला दे ग, मला दे डब्बा. अय अय अय, अरे या डब्बा केला.
डबा काय केला जाय तो.
Thank you, thank you, thank you.
केले आमचे जावशे बहिणीचे जावशे.
आणि आता आहे ना, मम्मीचा बर्थडे सेलिब्रेशन करायला सगळ्या मैत्रिणी आल्या आहेत. त्यांचा गोंगाट आवाज आवाज जोरात, पण त्या चांगल्या आहेत बस.
आम्ही सरळ
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
नाही, भामिनी म्हात्रे यांच्याकडून तुम्हाला 1000 रुपयाचं पारितोषिक. आणि आता आहे ना आम्ही निघलो सोनारशी घरी जावायला. रात्रीचं 12 वाजायला आलं. तर चलो, 12 नाही, 11:30, 11:15 झालं असतील.